नमस्कार. 4 वर्षीय रुद्र सुरवसे या बालकास भगवद्गीताचे काही अध्याय मुखोद्गत काहीही लिहिता वाचता येत नसूनही फक्त श्रवणाने तोंडपाठ. तुळजापूर येथील हेलिपॅड येथे वास्तव्यास असलेले प्रकाश गवळी महाराज यांच्या मुलीचा मुलगा रुद्र प्रशांत सुरवसे, वय 4 वर्ष, याने कुठलेही शिक्षण न घेता लिहिता वाचता येत नसतानाही केवळ श्रवणाने ऐकून भगवद्गीतेतील 15वा अध्याय मुखोद्गत केला आहे. त्याचबरोबर त्याला भजन, काकडा आरती, पांडुरंग स्तुती, पसायदानही तोंडपाठ आहे. त्याला यासाठी सर्वतोपरी मदत वारकरी संप्रदायातील त्याची आई, आजी, आजोबा हे करत आहेत. सध्याची तरुण पिढी केवळ व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम व सोशल मीडियाच्या विळख्यात जखडली जात असताना त्याने धार्मिकतेचा लवलेशही नसल्याचे दिसून येत असताना हे रुद्रचे यश वाखाणण्याजोगे आहे. खऱ्या अर्थाने माणूस म्हणून जीवन कसं जगावं हे ज्ञान फक्त आणि फक्त पोथी पुराणातूनच मिळतं. पूर्वी प्रत्येक गावात मंदिरावर घरोघरी अनेक देवदेवतांचे ग्रंथवाचन निरूपण केले जायचे. त्यामुळे आपण माणूस म्हणून जन्माला आलोय, आपण नेमकं या क्षणभंगूर जीवनात काय आचरण केले पाहिजे हे या ग्रंथातून आत्मसात व्हायचे. त्यामुळे पूर्वीची माणसं ही प्रेमळ, मायाळू व विश्वासू होते. पण कालांतराने या फेसबुक, व्हॉट्सअप, मोबाईलच्या युगात पोथी पुराण वाचन निरूपण दुरापास्त झाले. त्यामुळे या मोबाईल युगात तरुण पिढी मोबाईलच्या विळख्यात अडकली व माणूस म्हणून कसं जगावं या ज्ञानार्जनापासून वंचित झाली. त्याचा परिणाम म्हणून व्यसन करणे, थोरामोठ्यांचा अनादर करणे, आईवडिलांना कमी लेखणे, देवाचं अस्तित्व न मानणे यामुळे खऱ्या सुखांपासून तरुणाई दूर गेली. तरुणांमध्ये नवचैतन्य यावे. भगवान प्रभू रामचंद्र यांनी अधर्माने आचरण करणाऱ्या राक्षसांचा निपात करून धर्माची घडी बसवली व रामराज्य निर्माण केले. त्याच प्रभू रामचंद्र यांच्या नामस्मरणाची गोडी तरुण पिढीला लागावी व पांडुरंगाचे नामस्मरण करून या बालकाचा आदर्श तरुणांनी घ्यावा असे वारकरी संप्रदायातून बोलले जात आहे. त्याच्या अवघ्या 4 वर्षाच्या वयातील यशस्वी वारकरी संप्रदायाच्या पदार्पणाबद्दल अभिनंदन व कौतुक केले जात आहे. धन्यवाद.
कूटस्थः उच्यते। उत्तमः पुरुषस्तोऽन्यः परं मां विद्धि भारत। यो लोकत्रयमाविश्य बिभर्त्यव्ययः ईश्वरः। अतोऽस्मि लोके वेदे च प्रतिष्ठितः पुरुषोत्तमः। स सर्वत्र भजति मां सर्वभावेन भारत। इति श्रीमद्भगवद्गीता उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे ओम पंचदशाध्याय गोढा पुंडलिक
वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.